हॅलो, आज आपण बनवणार आहे tondlichi bhaji. आजची bhaji आपण जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. जो कोणी tondlichi bhaji नाक मुरडत मुरडत खात असेल तो पण अगदी चवीने ही bhaji खाईल. ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. एकदम चटपटीत अशी tondlichi bhaji आज आपण बनवणार आहे. अशी चटपटीत अशी tondlichi bhaji बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहेत पाव किलो tondli. बाजारात मला अशी फ्रेश अशी tondli मिळाली. आता ही tondli पाण्याने स्वच्छ अशी धुवून व्यवस्थित एका कपड्याने पुसून घ्यायची आहेत. आता ही tondli आपल्याला चिरून घ्यायची आहे. tondli चिरताना आपल्याला मधोमध चिरायची आहे आणि त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. दोन भाग करून घेतले की त्या एका भागाचे चार भाग करायचे आहेत. तुम्हाला मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे ही tondli कट करायची. आपली सगळी tondlichi bhaji चिरून झालेली आहे. आता आपण bhaji करायला सुरुवात करूया. tondli चिरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त जी काही पिकलेली tondli असतात ती आपल्याला घ्यायची नाहीत. अशी tondli आपल्याला फेकूनच द्यायची आहेत. आपल्याला थोडीफार पिकलेली चालतील, पण जास्त पिकलेली tondli घ्यायची नाही आहेत भाजीमध्ये. चला तर मग सगळ्यांना आवडेल अशी आपण tondlichi bhaji करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई तापवत ठेवायची आहे आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालायचे. एकदा का तेल तापलं की या तेलामध्ये सगळी चिरलेली tondli घालायची आहेत आणि वाफेवर एक दहा ते पंधरा मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहेत. आता ही चिरलेली tondli तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहेत आणि झाकण ठेवून वाफेवर दहा ते पंधरा मिनिटं शिजवायची आहेत. आता ही tondli शिजवताना दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर ही tondlichi bhaji कढईला लागू शकते. tondlichi bhaji करताना याला पाणी सुटत नाही, ड्राय bhaji आहे, त्याच्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं पाणी सुटत नाही. वाफेवर शिजवताना आपल्याला ही सारखं दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून bhaji हलवतच राहायची आहे, जेणेकरून ती कढईला चिकटणार नाही. साधारण bhaji शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. या वेळेत आपल्याला ही प्रोसेस सारखी करत राहायची आहे. साधारण दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता bhaji अशी नरम पडलेली आहे, शिजत आलेली आहे. अजून आपण दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया, म्हणजे परफेक्ट शिजेल. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला ही bhaji अशीच परतायची आहे दोन ते तीन मिनिट परत, म्हणजे ती चांगली कुरकुरीत आणि क्रंची अशी होईल आणि खाताना एकदम छान लागेल.
tondli मस्तपैकी शिजलेली आहेत, कुरकुरीत झालेली आहेत. आता ही tondlichi bhaji आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईत मी घालणार आहे एक चमचा तेल आणि त्यामध्ये मी भाजीची फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी मी इथे घेतलेला एक चिरा उभा चिरून घेतलेला कांदा, सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या आणि एक चमचा जिरे. पहिल्यांदा मी लसूण घालणार आहे तेलात फ्राय करण्यासाठी. त्यानंतर लसूण चांगला फ्राय झाला की याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये घालणार आहे एक चमचा जिरे. आता हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले परतून घेणार आहे. अशा प्रकारे लसूण चांगला ठेचून घातला की भाजीला फ्लेवर पण चांगला येतो, म्हणून मी ते लसूण बारीक चिरून न घेता ठेचूनच असा घातलेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा हळद. हळद घातल्यावर याच्यामध्ये घालणार आहे घरचाच वापरातला तिखट मसाला एक चमचा. तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये घातलेली आहे tondli, जी आपण पहिल्यांदा शिजून घेतलेली. आता ही tondli या मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करायची आहेत. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलात मसाला चांगला शिजला जाईल. इथे मी घालत आहे पाव चमचा मीठ. थोडंच मीठ घातलेलं आहे, याचं कारण मी पुढे जाऊन सांगेलच तुम्हाला. दोन ते तीन मिनिट bhaji आणि मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर भाजीमध्ये चांगला मुरला जाईल. ही tondlichi bhaji चटपटीत अशी होण्यासाठी आपण याच्यामध्ये मॅगी मसाला घालणार आहोत पुढे, जेणेकरून ही bhaji एकदम चविष्ट अशी तयार होईल. मॅगी मसाला नसेल तर आमचूर पावडर किंवा चाट मसाला पण घालू शकता या भाजीमध्ये, जेणेकरून bhaji चटपटीत अशी तयार होईल. अगदी चटपटीत अशी bhaji होणार आहे आजची. लहान मुलांना काही मोठ्या माणसांना देखील आवडेल ही bhaji. आता गॅस बंद करायच्या आधी यामध्ये थोडा घालायचा आहे गरम मसाला, म्हणजे bhaji एकदम चांगली टेस्टी लागेल. गरम मसाला घालून bhaji पुन्हा एकदम एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर भाजीला चटपटीत असा फ्लेवर यावा याकरता याच्यामध्ये मी घालत आहे मॅगी मसाला. तुम्हाला कळलंच असेल मी आधी याच्यामध्ये मीठ का कमी घातलं. मॅगी मसाल्यामध्ये छान असा फ्लेवर असतो आणि मॅगी मसाला घातलेला मीठ नाही घातलं तरी चालतं भाजीमध्ये. जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरी चालेल, bhaji एकदम छान लागेल चवीला. आता हे सर्व मसाले मिक्स करून bhaji खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी bhaji, फ्लेवरफुल bhaji तयार झालेली आहे.
आता गॅस बंद करूया आणि bhaji प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम अशी चटपटीत अशी bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडेल, नक्की ट्राय करा. एकदम सोपी रेसिपी आहे, रोजच्यापेक्षा काही वेगळं आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर नक्कीच करा.